नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली तुटेना पंधरा ऑगस्ट भागामध्ये स्वानंदी वॉशरूममध्ये रडत असते. तेवढेच समर जातो आणि बाहेरून म्हणतो, डार्लिंग. हा शब्द ऐकल्यानंतर स्वानंदीचा चेहराच खुलतो. समर म्हणतो, मलाही लग्न करायचं नाही करायचं असं नाही, तशी व्यक्ती नाही ना माझ्या आयुष्यामध्ये जिच्याशी मी माझ्या मनातलं बोलू शकतो. तू अशी आत राहून माझ्या आयुष्यात एखादी मुलगी येणार आहे का? नाही की नाही? चल आता बाहेर ये, मी आहे तिथे वाट बघतोय. त्याच्या बोलण्याने स्वानंदी खूप खुश होते आणि मोबाईल घ्यायला पळते. ती पटकन बाहेर येते, पण तोपर्यंत समर गेलेला असतो. आणि इकडे समर बघतो तर निकी हसत खेळत तिच्या नवऱ्याशी बोलत असते. तो आता बघून चांगला शॉक होतो आणि म्हणतो, निकी तू इथे? मग तिकडे कोण होतं? मी कोणाशी बोलत होतो? निकी म्हणते, कुणाशी म्हणजे तू कोणाशी बोलत होता? तो तो नाही नाही जाऊ दे, काही नाही. पण मनातून तो खूप खुश होतो आणि गालातल्या गालात स्माईल करतो. आजी आणि समर मॉर्निंग वॉकला जातात. त्याच वेळेस स्वानंदी आणि तिचे बाबाही येतात. समर त्याच्या आजीला काय काय घडलं हे सांगत असतो. तर तो तुला माहिती आहे, मी आयुष्यामध्ये पहिल्यांदा लेडीजच्या वॉशरूम बाहेर उभा होतो आणि मी असं डीप ज्ञान देत होतो तिला. हे ऐकून आजी हसत असते. पण मला कळलं नाही, मी आतमध्ये तिच्याशी बोललो, ती कुणीतरी वेगळीच बाई होती आजी. इकडे स्वानंदी पण त्याच्याबद्दलच सांगत असते आणि बाबांना म्हणते, तो इतका मनापासून बोलत होता माहिती आहे, नात्यांबद्दल, माणसांबद्दल. असा एखादा माणूस भेटला ना तर लग्न करायला काहीच हरकत नाही, मी आनंदात लग्न करेल. बाब म्हणतात, नंदू नक्की भेटेल. आता स्वानंदी आश्रमात जाते तेव्हा तिला फाईल दाखवत म्हणतात, राजवाडे कंपनीने आपली वृद्धाश्रमाची जागा रिकामी करायची नोटीस दिली. आता समरच्या कंपनीबाहेर घोषणा द्यायला लागतात, समर राजवाडे हाय हाय. स्वानंदी आत जाते आणि म्हणते, मला समर राजवाड्यांना भेटायचे. आता समर घोषणा ऐकतो आणि विचारतो, काय चाललंय बाहेर? तेवढ्यात एक जण येतो आणि म्हणतो, सर बाहेर वृद्ध आश्रमातील लोक मोर्चा घेऊन आलेत. समर विचारतो, मोर्चा ते का? तो सांगतो, त्यांचं म्हणणं आहे की आपल्या कंपनीने त्यांना नोटीस दिली आहे वृद्धाश्रमाची जागा रिकामी करायची. समर म्हणतो, काय? वृद्धाश्रमाची जागा रिकामी करायची? कुणी नोटीस दिली? आपल्या कंपनीने असली कुठलीही नोटीस दिली नाही. आता मात्र अंशुमन चांगलाच फसतो. तो आता मलिकाला फोन करतो आणि म्हणतो, मॉम सगळंच बिघडलं आहे. तू काय सांगितलं ते आश्रमाला नोटीस दी, मी दिली आणि आता ते लोक इथे मोर्चा घेऊन आले, दादाला सगळं कळणार. मलिका म्हणते, काय? पण असं कसं झालं? तुम्ही काळजी नाही घेतली का? अरे तुला सांगितलं होतं ना, समरच्या कानावर काही जाता कामा नये.
तुला एक धड काम जमत नाही आणि मग बोलतो की माझ्यावर का ओरडतेस. आता काय होणार काय माहिती. खरं तर स्वानंदी एका मुलाला भेटायला हॉटेलमध्ये गेलेली असते आणि समर एका मुलीला. तिथे घडतो असा प्रकार. स्वानंदीला बघणारा मुलगा तिला खूप काही काही बोलतो. तिला रडायला येतं आणि ती वॉशरूममध्ये जाते. त्याच वेळेस निकी बाहेर निघून जाते. पण निकीचा नवरा समरला म्हणतो, अरे ती जाम चिडली आहे, प्लीज प्लीज काहीतरी कर ना. समर म्हणतो, काय रे तुमच्या नवरा बायकोमध्ये मला कशाला ओढताय? तो म्हणतो, अरे ती फक्त तुझं ऐकेल. आता समर वॉशरूम बाहेर जातो. तेव्हा स्वानंदी आतमध्ये रडत असते. तेवढे तिच्या बाबांचा फोन येतो आणि ते मस्करी करत असतात. स्वानंदी म्हणते, बाबा मी करते नंतर फोन. ती आता फोन ठेवते आणि पुन्हा रडायला लागते. तेवढे समर म्हणतो, ए डार्लिंग. आता स्वानंदी बघायला लागते. तो म्हणतो, I love you. आता स्वानंदीच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल येतं. तो म्हणतो, डार्लिंग तुला माहिती आहे तुझ्या नवऱ्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. अगं तो फक्त तुझी मस्करी करतो. तुला माहिती आहे आता तू रागवली आणि तो माझ्याकडे आला आणि मला चक्क रिक्वेस्ट केली की तू जा आणि निकीला समजाव. आता समर नात्यांबद्दल खूप छान बोलत असतो आणि स्वानंदी मन लावून ऐकत असते. समरच्या बोलण्याने स्वानंदी अगदी रमून जाते. तिचं दुःख कुठल्या कुठे पळून जातं. समरचं बोलून होतो आणि तो म्हणतो, डार्लिंग ऐकतेस ना, तू आतमध्येच आहे ना? आता स्वानंदी पटकन बाहेर निघून जाते. आता समर तिच्याकडे बघतच राहतो. खरं तर समर तिथे प्रियाला भेटायला आलेला असतो, पण तिला सांगतो, मी पंचेचाळीसचा आणि तू खूप यंग आहेस. प्रिया म्हणते, मला काही फरक पडत नाही, तू एवढा हँडसम आहे की वाटतही नाही तू एवढं वयाचा आहे. ती आता मधूनमधून एका मुलाकडे बघत असते. तो मुलगा आलेला असतो स्वानंदीला भेटायला आणि तो पण प्रियाकडे बघत असतो आणि स्वानंदीला म्हणतो, मला अशी मुलगी पाहिजे. आणि स्वानंदीला नको नको नावं ठेवलेले असतात. त्यामुळे स्वानंदी रडत वॉशरूममध्ये गेलेली असते. प्रिया समरला म्हणते, माझे नेल्स बघितले, चार लाखाचे. समर म्हणतो, काय ना प्रिया, लग्नाच्या आधी मला तुला सगळंच सांगायचं आहे. आमच्या सोळा कंपनी आहे, पण त्यामधील बऱ्याच तोट्यात आहेत. आणि तुला सांगायचं राहिलं, तुला बहुतेक छोट्या घरात राहावं लागेल. ती ती का? तो म्हणतो, अगं घर बँकेकडं गहाण आहे ना, कधीही जाऊ शकतं. आता समर तिला असं काही सांगत असतो. प्रिया म्हणते, मला एक आठवलं, मी आलेचा. तो म्हणतो, अगं कुठे निघालीस? हे सगळं आता समरला आठवतं आणि तो निघून जातो. पण समरच्या बोलण्यामुळे स्वानंदी खूप खुश असते आणि इकडे समर्पण आणि आता नेमकी वृद्ध आश्रमाच्या जागेमुळे एकमेकासमोर येणार. तर तुम्हाला आवडेल का स्वानंदी आणि समरची जोडी बघायला? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.